परभणी मनपा माजी नगरसेवक गणेश देशमुख यांचे अनोखे आंदोलन परभणीतील कचरा समस्या गणेश देशमुख यांच्या अनोख्या आंदोलनानं वेधले प्रशासनाचे लक्ष शहरातील वाढत्या कचऱ्याच्या समस्येकडे महानगरपालिकेचे लक्ष वेधण्यासाठी माजी नगरसेवक गणेश देशमुख यांनी आज बावीस सप्टेंबर रोजी एक अनोखे आंदोलन केले शहरातील विविध भागातून सहा गाड्यांमध्ये भरून आणलेला कचरा त्यांनी थेट महानगरपालिका कार्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळ आणला यातील एका गाडीतील कचरा त्यांनी तेथेच खाली केला ज्यामुळे प्रशासकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली गेल्या अनेक दिवसापासून परभणी शहरात कचरा उचलला जात नसल्याने जागोजागी कचऱ्याचे ढीक साचले आहेत यामुळे दुर्गंधी पसरत असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे याबाबत अनेकदा तक्रारी करूनही प्रशासन दखल घेत नसल्यानं अखेर देशमुख यांनी हे अभिनव आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आंदोलनादरम्यान गणेश देशमुख यांनी प्रशासनावर तीव्र शब्दात टीका केली शहरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीक साचले आहेत नागरिक त्रस्त झाले आहेत पण महानगरपालिका डोळेझाक करत आहेत आम्ही अनेकदा निवेदन दिले आंदोलन केले पण उपयोग झाला नाही असे ते म्हणाले त्यांनी आणलेल्या कचऱ्यामुळे महानगरपालिकेच्या आवारात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते घडलेल्या प्रकाराची माहिती मिळताच महानगरपालिकेचे आयुक्त तातडीने घटनास्थळी दाखल झाले त्यांनी देशमुख यांचे निवेदन स्वीकारले आणि त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला आयुक्तांनी शहराची कचरा समस्या गंभीर असल्याचे मान्य केले आणि हा प्रश्न लवकरात लवकर सोडवण्याचे आश्वासन दिले त्यांनी सांगितले की कचरा व्यवस्थापनासाठी आवश्यक उपाययोजना तातडीने सुरू केल्या जातील आणि शहरातील स्वच्छतेची स्थिती सुधारण्यासाठी विशेष मोहीम हाती घेतली जाईल दरम्यान या घटनेमुळे परभणी शहरातील कचरा व्यवस्थापनाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे गणेश देशमुख यांच्या आंदोलनाची शहरात जोरदार चर्चा सुरू असून त्यांच्या या कृतीमुळे प्रशासनावर दबाव वाढला आहे आता आयुक्त दिलेल्या आश्वासनाची पूर्तता कधी करतात याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे प्रतिनिधी परवेशे परभणी नवरात्रीचा सण चालू झालाय सणवाराचे सन सण सन सुरू झाले आणि अशा पिरियड मध्ये महानगरपालिकेकडून कचरा गोळा करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे नियोजन केलेलं नाही इतक्या दिवसापासून लोक अक्षरशः कचऱ्यासाठी तरी झोपलेल्या प्रशासनाला कुठेतरी जाग म्हणून हे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि या प्रशासनाला आम्ही वारंवार पत्र केलं विनंत्या केल्या की बाबा लोकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे तर तुम्ही लवकरात लवकर याबद्दल काहीतरी ठोस पावलं घ्या हो पण झोपलेला प्रशासनाला जागा येत नाही त्याच्यामुळे आम्हाला शेवटी रस्त्यावर आपण आक्रमक घेतली याच्यामुळे काय वाटतं की प्रशासनाला खरंच जागेल का की खरंच करतील का असं नाही आता ह्या पद्धतीवर वाटल की आम्हाला हे तर फक्त त्यांना एक डेमो पद्धतीने आम्ही दिलंय की बाबा आम्ही हे आता जे केलंय तर हे फक्त या, या इथपर्यंत होतं ह्याच्या नंतरच जे राहील ते मान्य कलेक्टर साहेब ऑफिसच्या तिथं राहील त्याच्यानंतर कमिशनर साहेबांच्या घरी सुद्धा जाईल की मी एवढं वेळ येते ये आज घेऊन इतर आपल्याला सगळ्या दुर्गंधीचा शहरवाशिया ही वेळ येते म्हणजे अजून पुढे काय या पद्धतीमध्ये या आता कसं झालं महानगरपालिका नवीन कमिशनर आली ठीक आहे त्यांनी गोष्टीचं आकारणी व्यवस्थित करा आरोग्य संदर्भातली गोष्ट आहे उद्याच्याला रोगराय झाली तर कोण जिमेदार राहणार या गोष्टीला त्याच्यामुळे की शासन केंद्र शासन नारा लागलं सच परवा हे सुंदर परभणी किंवा हाणार आहे हा कुठंतरी याला जेद देण्याची हो, गोष्ट झालेली असं वाटतं होंभर टक्के की ज्यावेळेस आम्ही स्वच्छ भारत अभियान चालू केलं होतं ज्यावेळेस परभणी दोन नंबरला आम्ही स्वतः आणली होती त्यावेळेस रेकॉर्ड साहेब होते मी सभापती होतो आम्ही त्यावेळेस स्वच्छतेच्या बाबतीत खूप काही कामं केले तर कुठेतरी असं वाटते की आपण एवढं मोठं प्रयत्न केले आणि हा नवीन प्रशासकीय अधिकारी येतात आपली परभणी खराब करून जातात असं वाटायला कुठेतरी का काय चांगलं काय की लवकरात लवकर हे परभणी शहराची जी कचऱ्याची बकल अवस्था झालेली आहे की तुम्ही लवकरात लवकर नीट करावी अशा आमच्या सगळ्या परभणीकरांकडून एक इच्छा व्यक्त करतो